नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित लव्ह स्टोरी पार्ट 9. आज काय झालं होतं अर्जुन सर तुम्हाला? आधी सालेसाहेब आणि नंतर सासऱ्यासमोर कुणी असं वागतं का? तिने नकळत आपल्या मनातील विचार मेसेजमध्ये टाईप करता करता कधी लिहिले तिला कळालंच नाही. असं काय बरं केलं मी? त्याने रिप्लाय केला. तेच हो, आधी माझी उष्टी कॉफी पिली, माझी उष्टी भेळ. तिने अर्धवट मेसेज टाईप करून लिहू की नको या विचारात तिने चुकून मेसेज सेंडही केला. ओह, मग तुला आवडलं नाही का ते? त्याने मेसेज केला, पण लगेच तिच्या मोबाईलवर माय हिरो कॉलिंग फ्लॅश झालं. तिने पटकन मोबाईल सायलेंटवर टाकला, कारण तिची रिंगटोन जगावेगळी होती. त्यामुळे तिचा मोबाईल वाजतो हे नक्कीच तिच्या दादाला कळालं असतं, ज्याची रूम एक भिंत सोडून होती. हॅलो. दोन तीनदा फोन वाजल्यावर ती हळूच बोलली आणि तिच्या रूमच्या बाल्कनीत गेली. कोल्हापूर सर्व झोपलं होतं. जागे फक्त या दोघांसारखेच प्रेमवीर दिसत होते. प्रत्येकाच्या खोलीची मोबाईलची मिणमिणती लाईट जे दिसत होतं. काय ग, एक फोन उचलायला इतका वेळ? काही प्रॉब्लेम तर नाही ना? तिचं ते हॅलो ऐकून तो मात्र चांगलाच खुश झाला, पण आपण फोन ऐनवेळी केला म्हणून जरा घाबरलाही, कारण त्याचे सालेसाहेब आज दिवसभर दोघांवर वॉच ठेवून जे होते. हो, ते दादाला कळू नये म्हणून गॅलरीत आले, तिने हळूच सांगितलं. काय ग, कुणाचा फोन इतक्या रात्री? आणि जे नको होतं दोघांना तेच झालं. ती गॅलरीत आली खरी, पण तिच्या दादाच्या आणि तिच्या खोलीची कॉमन गॅलरी होती हे मात्र ती साफ विसरली होती. दादा जस्ट हवा खायला म्हणून बाहेर आला होता आणि तिला असं फोनवर चोरून बोलताना ऐकून त्याच्या कपाळावर आठी पडली होती. अरे, संचिताचा कॉल आहे, तिने तसंच फोन ठेवून चालू ठेवून गडबडीने म्हणाली. ती जरा जास्तच घाबरली होती. बरं बरं, लवकर आटपा आणि झोपायला जा. तिचं असं घाबरून जाणं दादाच्या चाणक्ष नजरेनं हेरलं होतं, पण आपण असं अचानक आल्यामुळे घाबरली असेल असा विचार करत तो आत निघून गेला. तसं तिला हुश झालं. फोनवर हॅलो हा मात्र करत होता, तसं ती भानावर आली. त्याच्या हॅलोवर तिने आता नुसता हुंकार भरला. प्रथमेश होता का? त्याने जरा घाबरतच विचारलं. हो, ते दादा आणि माझी कॉमन गॅलरी आहे ना, आणि मी गॅलरीत होते त्यामुळे, तिने सांगितलं. बरं, आता जाऊन झोप, उद्या आपल्याला ते फुटेज पाहायचं आहे. मी येईल तुला पिकअप करायला सकाळी 9 वाजता, त्याने अधिकाराने तिला सांगितलं.
नाही म्हणजे मी येईल ना, किंवा दादा करेल ना मला ड्रॉप. ती पटकन घाबरून बोलून जाते. का गं, घाबरते की काय मला? त्याने किंचित ओठ रुंदावतच विचारलं. अगं तुझा दादा सकाळीच मुंबईला चालला आहे ना, तो कसा सोडेल? आणि त्याने आता उद्याची जबाबदारी माझ्यावर दिली आहे तुझी. सो don't वरी, मी येतो घ्यायला 9 वाजता, तू रेडी राहा. त्याचे परत ते अधिकाराचे शब्द ऐकून ती मनातून सुखावली होती. तिने म्हणताच त्याने झोप आता म्हणतच कॉल कट केला आणि तीही आजच्या दिवसात जे घडलं ते आठवतच झोपी गेली. बरोबर सकाळी 9 वाजता ती आवरून तयार झाली होती. दादा आणि डॅड सकाळीच लवकर उठून गेले असल्याने ती घरात एकटीच होती. त्यात पहिल्यांदा ते असे निवांत क्षण घालवणार होते, ज्यामुळे ती भारीच खुलली होती. तिचा नेहमीचाच पोशाख, पिंक टॉप ज्यावर टॉम अँड जेरीचं कार्टून प्रिंटेड होतं आणि खाली ब्लॅक जीन्स घातलेली होती. कानात गळ्यात काही नाही, फक्त हातात नेहमीप्रमाणे दादाचा वॉच. मेकअपचा तर लवलेशही नव्हता. घरातील साधी पावडर लावली होती. तारुण्य मात्र तिच्या त्या परफेक्ट बॉडीतून झळकत होतं. त्यांना कॉफीसाठी विचारू काय की नाश्ता देऊ? मनात अनेक विचार सुरू असतानाच अचानक हॉर्न वाजला, ज्यामुळे तिचं लक्ष तिकडे वेधून गेलं. घराच्या थोड्या अंतरावरच त्याने त्याची बुलेट थांबवली होती. आज त्याने पोलीस गणवेश नव्हता घातला. ब्ल्यू डेनिमचा शर्ट ज्याच्या बाह्या नेहमीप्रमाणे फोल्ड केलेल्या आणि ब्लॅक जीन्स मध्ये तो एकदम रापचिक दिसत होता. पण डोक्यावर हेल्मेट असल्याने नक्की कोण आहे ते कळत नव्हतं. ती फक्त बघतच होती की तोच परत त्या बुलेटचा हॉर्न वाजला. तर आता मात्र त्याने आपलं डोक्यावरचं हेल्मेट काढून समोरच्या हँडलवर अडकवलं होतं आणि एक कातील स्माईल ओठांवर आणत त्याने आपले भुरभुर उडणारे सिल्की केस नीट करतच तो तिला चल म्हणून हाताने खुणावत होता. हां बोला ना. ती काही लक्ष देत नाही हे पाहून शेवटी त्याने तिला कॉल केला आणि हिनेही पहिल्याच रिंगेत उचलला. पण इकडं तिचं लाजून तो फोन उचलणं त्याला मात्र आज अंगावर वेगळी शहारे आणत होतं. तिचा आवाज कानावर तर पडला होता, पण अजून डोक्यात घुसला नव्हता. हॅलो. तिने तिसरी हाक जरा मोठ्या आवाजातच मारली तसं तो भानावर आला. खूपच गोड दिसते आज तू, असं वाटतंय बस खाऊन टाकावं तुला, तो आपल्याच नादात बोलला. आणि समोरचे त्याचे दिसणारे ते एक्सप्रेशन्स आणि फोनवरचा त्याचा तो कातील आवाज ऐकून ती तर आता चांगलीच लाजली आणि पटकन फोन कट केला. तसं फोन कट झाल्याचं ट्यून वाजली. त्याने मोबाईलकडे पाहिलं आणि आता आता त्याला आठवलं की आपण फोनवरच मनातले भाव सांगितले आहेत हे समजताच तोही गालात गोड हसला आणि तो तिला शोधायला लागला, कारण ती आता तिथे नव्हती जिथे त्याने आल्याला पाहिले होते. ही कुठे गेली? तो घराच्या दिशेने पाहत म्हणाला.
कोण हवंय आपल्याला? तोच एक आवाज आला तसं त्याने पाहिलं. एक 70 वर्षाचे आजोबा त्याला हेटाळणी करत विचारत होते. ते मी. तो पुढे काय बोलावं याचा विचार करत होता. काय ते मी? हे बघा, ही सज्जन लोकांची कॉलनी आहे. इथे सकाळ सकाळी येऊन मवाल्यासारखं उभे राहून गाडीचा हॉर्न वाजवत बसायचं नाही. त्या आजोबांनी त्याला एकदम मवालीच करून टाकलं आणि समोरूनच येणाऱ्या आपल्या हिरोला असं मवाली म्हटलेलं पाहून आरोहीच्या गालात हसू आलं. पण तिने तसं दाखवलं नाही, कारण तो आत्ता तिच्याकडेच पाहत होता. दामले आजोबा, अहो ते माझे पाहुणे आहेत आणि ते मला आवाज देण्यासाठी हॉर्न वाजवत होते. ती त्या आजोबांना आपल्या नम्र आवाजात बोलली. ओ, तुझे पाहुणे आहेत तर. ते आता बरेच कूल झाले होते. पण तुझ्या या पाहुण्याला सांग, असा मवालीपणा आपल्या कॉलनीत चालणार नाही. ते तिला समजावतात, पण रागाचा अजूनही कटाक्ष टाकत तिला बोलतात. आरोही एका पोलीस घराण्यातली मुलगी असली तरी ती खूप सभ्य आहे, मदतीला धावून जाणारी आहे हे सर्वांना माहीत होतं आणि तिचंच उदाहरण कॉलनीतल्या आया आपल्या मुलींना देत असे. अहो आजोबा, ते मवाली नाहीत, ते दादाचे मित्र आणि खुद्द इन्स्पेक्टर शिंदे सर आहेत. माझ्याकडे त्यांचं काम आहे ना, म्हणून ते आले होते मला पिकअप करायला. तिने समजावत सांगितलं आणि वर तोही पोलीस आहे हे ऐकून दामले आजोबा नरमले व त्याला सॉरी बोलून निघूनही गेले. चला आता जायचं का, नाहीतर कॉलनीतले तुम्हाला अजून मवालीच समजतील. ती हसून त्याच्या मागे दोन्ही पाय टाकून बोलते. हो चल लवकर. तोही जरा घाईतच बोलतो आणि आपल्या बुलेटला किक मारतो. ती मात्र हसून त्याच्या खांद्यावर हात ठेवते. तो पोलीस स्टेशन जवळ असलेल्या एका पॉश हॉटेलवर आपली बुलेट थांबवतो. तिला कळेच ना की त्याने अशी आधीमध्ये बाईक का थांबवली आहे. तो मात्र वेगळ्याच धुंदीत होता आता. तिचा होणारा हलकासा स्पर्श त्याला वेगळ्याच दुनियेत घेऊन गेला होता आणि त्याने तिला आजच प्रपोज करण्याचा निर्णय घेतला होता. सर. ती गेले 2 मिनिटे तशीच बुलेटवर बसून त्याला हाक मारत होती, पण तो काहीच न बोलता फक्त त्याच्या बुलेटच्या साईड मिररमधून तसंच तिला न्याहाळत होता. म्हणून तिने आपल्या खांद्यावरचा हात जरा दाबला. कराटे जुडोचे प्रशिक्षण झालेले असल्याने इतर मुलींपेक्षा हात जास्त कोमल नव्हता, त्यामुळे त्याच्या खांद्यावर दाबला जाताच तो भानावर आला. हॉटेलजवळ आल्याने लोक त्या दोघांनाच पाहत होते, जाणारे येणारे. तसं जसं याला त्याचं भान आलं तसं त्याने जरा लाजूनच, जे तिला दिसलं नाही कारण साहेबांनी आपलं हेल्मेट जे घातलं होतं, तिला साईड मिररमधून पाहत खुणावलं की खाली उतर. तशी तीही लगबगीने खाली उतरली.
आपण सर इथे का आलोत? ती किंचित घाबरली होती, कारण या हॉटेलमध्ये गेल्या 2 महिन्यापासून तिचं येणं जाणं वाढलं होतं तिच्या प्रथमेश दादाबरोबर. त्यामुळे हॉटेलचे नोकर चाकर तर ओळखायचे तिला, पण मालकही आता ओळखू लागला होता. त्यामुळे तिला दडपण आलं होतं की कुणी जर तिला ह्याच्याबरोबर असं हॉटेलमध्ये पाहिलं आणि दादाला सांगितलं तर? कोवळं मन होतं, भीती तर असणारच ना. शिवाय पहिल्यांदाच ती अशी कोण्या परक्या मुलाबरोबर आली होती, तेही दादासोबत नसताना. मिस आरोही, हे काय आहे? तो मात्र आता तिच्या या प्रश्नावर भारीच हैराण होत विचारतो. काय आहे म्हणजे? हॉटेल आहे सर. ती जरा विचित्र नजरेने पाहत. हो ना, आणि मग हॉटेलवर माणूस काय करतो? म्हणजे आमच्या इथे तर नाश्ता जेवण असं काही करतात आणि मला खूप भूक लागली आहे. सकाळी गडबडीत निघालो नाश्ता न करता, आणि ड्युटी जॉईन करायला वेळ आहे म्हणून म्हटलं. तो उपहासात्मक हसत सगळं बोलून जातो. म्हणजे तिला आणखीन प्रश्न पडायला नकोत. ओ, ती कपाळावर हात मारते. सॉरी सर, मी तुम्हाला मगाशी चहा नाश्ता त्या दामल्या आजोबांच्या गडबडीत विचारायचं विसरून गेले. ती एक कान पकडून, ज्यात ती लोभस प्रचंड दिसत होती. It's okay Aaru. तो फुल्ली तिच्यात आता गुंतला होता. बरं चल, चहा नाश्ता करून घेऊ, तुलाही भूक लागली असेल. तो तिचा बारीक झालेला चेहरा पाहत बोलला. तशी तिने मान होकारार्थी हलवली आणि त्याने बुलेट हसून पार्किंगमध्ये लावली व हेल्मेट काढून मिररकडे पाहत केस नीट केले. दोघे आतमध्ये शिरले. तिला पाहताच मालक गोड हसले, तशी तीही ऑकवर्ड हसली आणि त्याच्या मागे काही न बोलता एका टेबलवर जाऊन बसली. पण भीतीने पाय हलत होते. तुला काय हवं ते ऑर्डर कर आरू. तो मेनू कार्ड तिच्यापुढे सरकवत म्हणाला. सर. ती उलट त्याच्याकडेच ते मेनू कार्ड सरकवत म्हणते. आरू, कमीत कमी इथे तर प्लीज सर म्हणू नको. तो इकडे तिकडे पाहत थोडं नाराजच होत बोलतो. मग काय म्हणू? तीही त्याच्याबरोबर इकडे तिकडे फिरत नजर टाकत म्हणते. तू मला तुझ्या दादासारखं अर्जुन का नाही म्हणत? मला छान वाटेल तुझ्या ओठी माझं नाव. तो आता खूप रिलॅक्स होत म्हणतो. डायरेक्ट अर्जुन? ना बाबा. आणि दादा रागवला तर? तिचा साधा भोळा पुढचा प्रश्न. अगं वेडे, मी तुला दादासमोर म्हण असं थोडीच म्हणालो आहे. तू मला आता आपण दोघं असताना म्हण असं म्हणालो मी. तो तिच्या त्या प्रश्नावर हसून. त्यापेक्षा मी तुम्हाला हिरो म्हटलं तर? ज्या दिवसापासून मी तुम्हाला फायटिंग करताना पाहिलं आहे ना, त्या दिवसापासून हे हृदय तुम्हाला याच नावाने हाक मारते. हे बघा, तुमचा नंबरही मी याच नावाने सेव्ह केला होता, ज्या दिवशी मला माझ्या बिल्लोराणीने मिळवून दिला होता. ती आपला मोबाईल दाखवत त्याला भोळेपणाने सर्व बोलून जाते. बोलका स्वभाव आणि ते बोलके डोळे ह्यानेच आता माती खाल्ली होती. तो काही तिला सांगण्याआधीच हिनं आपलं मन मोकळं केलं होतं त्याच्यासमोर, ज्याच्यामुळे साहेब सध्या हवेत होते. काय बोलावं आता हिला हेच त्यांना कळत नव्हतं. व्हॉट?
तू मला हिरो म्हणतेस आणि तुझ्याकडे माझा नंबर आधीच सेव्ह होता? त्याच्यासाठी मात्र हा झटका होता. त्याला वाटत होतं की तिच्याबद्दल फक्त फिलिंग्स त्यालाच आहेत, पण इथे तर मामला दोन्ही बाजूंनी पेटला होता. त्याला असं ओरडताना पाहून मॅडम आता कुठे जागेवर आल्या होत्या आणि तिने शर्मेनंच मान खाली घातली. लाज आता वाटायला लागली होती की आपण अजाणतेपणे काय काय बोलून गेलो या गोष्टीची. तो मात्र आता तिला तसं पाहून गालात हसत होता. बास ना आता, किती माझं काळीज चिरणार आहेस? तो तिला आपल्याकडे चेहरा करत म्हणतो. साहेब ऑर्डर. तोच एक नेहमीचा वेटर त्यांच्या जवळ येत बोलतो. छोटू माझ्यासाठी. ती काही बोलणार तोच कोल्हापूर स्टाईल मिसळ, बरोबर ना ताई? तो हसत म्हणतो आणि ती हो मध्ये मान हलवते. ते प्रथमेश दादाबरोबर येते ना नेहमी ताई म्हणून. आणि बावरलेल्या अर्जुनला तो छोटू सावरत म्हणतो. ओ I C. तोही हसून मग स्वतःसाठी तेच ऑर्डर करतो, अगदी जशी ती खाते तशीच. पण त्यामुळे त्या छोटूचं तोंडचं पाणी पळतं. अरे जा ना छोटू, लवकर आण, आणि सोबत जिंजरचा चहा व कोल्ड कॉफी. ते एकटक अर्जुनलाच पाहणाऱ्या छोटूला मोठ्याने आवाज देत म्हणते. हां, तसा हाही जातो. ह्याला काय झालं? अर्जुन जाणाऱ्या छोटूला मागे वळून पाहतो तर तो त्यालाच पाहून इकडे या खून करतो. तसं तोही आलोच मी म्हणत त्याच्याकडे जातो. काय झालं छोटू, एनी प्रॉब्लेम? तो त्याला भुवया उंचावत विचारतो. साहेब ते त्याला कसं सांगू ते कळेना. तो छोटू जरा घाबरलाही होता आतून. अरे बोल ना, मिसळ नाही बनली का ते? तो जरा शांत होत विचारतो. नाही, तसं काही पण नाही साहेब, पण ते ताई. तो बिचकतच डोळे मिटून आता पुढे बोलायला लागतो. ते ताई फार तिखट खाते ते मिसळ, आणि तुम्हाला. तो थोडंसं अजून घाबरत म्हणाला. हो ना, या पोलिसांचा काही नेम नसतो. उगा चिडला एवढूशा कारणाने तर वरून मालकही ओरडेल. हो का, खूपच तिखट असते का? आता मात्र अर्जुनही जरा गंभीर होतो, कारण त्याला बिलकुलही तिखट सहन होत नसतं. असू दे, तरी तू आण, तो पुढे बोलतो. बरं साहेब म्हणत छोटू निघून जातो आणि हाही आपल्या जागी जाऊन बसतो. काय म्हणत होता छोटू? तो बसून पाणी पितच होता की तिने त्याला सवाल केला. काही नाही, ते आपलं अजून काही हवं का ते विचारत होता. त्याने पाण्याचा ग्लास टेबलवर ठेवून उगाचच रुमालने तोंड व मान पुसल्यासारखं केलं. उकाडा खूप आहे ना? तो उगीच फुंकर घालत बोलतो. आत्ता हिवाळ्यात उकाडा? तिला त्याचं बोलणं अजीबच वाटतं. तोही यावर कसंबसं हसतो. मी आलेच जरा म्हणत ती निघून जाते. हा मात्र ती येईपर्यंत उगाच मनात जुळवाजुळव करत होता.
पुढच्या 2 मिनिटातच ती आली आणि तो छोटूही त्यांची ऑर्डर घेऊन गेला. Thanks छोटू, आता जा तू, आम्हाला काही लागलं तर सांगतो, हिने हसून त्याला म्हटलं आणि तो छोटूही बर म्हणून निघून गेला. ह्याने गडबडीत पहिला घास खाल्ला. हिनेही त्याला पाहत पाहतच घास खाल्ला. पाणी! आणि त्याचा तो लाल झालेला चेहरा पाहून हसतच तिने त्याच्यासमोर थंड पाण्याचा ग्लास धरला. तसा त्यानं पटकन घेऊन गटागटा पिऊन टाकले. झेपत नाही इतकं तर तिखट कशाला मागवली? त्यात त्याचं पाणी पिऊन होताच ती हसत बोलते. अगं तसं नाही काही. तो बोलणार तोच ती काही त्याला एका हाताने थांबवते आणि दुसऱ्या हाताने आपल्या प्लेटमधील एक घास त्याच्या तोंडापर्यंत नेते. तो मात्र आता आवंढा गिळतच तिच्याकडे एकदा तर एकदा हाताकडे पाहत असतो. विश्वास ठेवा. ती डोळ्यांनीच त्याला खुणावत आपला हात पुढे करते. तसा तोही डोळे मिटून तिने धरलेला घास हळूच तिच्या हाताने खातो. घास तोंडात येईपर्यंत भीती होती जी जिभेला आता त्याची चव लागताच तो मनापासून आनंदला आणि त्याने खाडकन डोळे उघडले. ऑसम! मला अगदी हवी तशी आहे मिसळ तर. तो बळेच दुसरा घास तिला बनवून खायला लावत म्हणतो. असणारच ना. तीही मग त्याला प्रेमाने सर्व भरवते. ॲक्च्युली मगाशी जेव्हा छोटूबरोबर बोलत होता तेव्हा त्यांचं बोलणं तिने ऐकलं होतं आणि म्हणूनच नंतर तिने छोटूला एक मिसळ त्याला आवडते तशी बनवायला सांगितली होती आणि ती प्लेट मुद्दाम तिने आपल्याकडे ओढली आणि ती तिची त्याला दिली, तो कसा रिॲक्ट करतो हे पाहण्यासाठीच. Thanks. तो शेवटचा घास खात बोलतो. कशाबद्दल? मी ही मिसळ स्वतः नाही बनवली हिरो. तुम्हाला धन्यवाद म्हणायचे आहे तर तुम्ही छोटूचे म्हणा, त्यानेच ही बनवली आहे. ती हसत आता आपली मिसळ खात म्हणते. अहं, त्यासाठी तर फक्त thanks म्हणून चालणार नाही. तो तिच्या ओठांकडे लागलेल्या शेवकडे पाहत म्हणतो आणि त्याचं ते बघणं तिला कसं तरीच करून जातं. पुढच्या क्षणी तो आपल्या जिभेने ती शेव आपल्या तोंडात घेतोही आणि ती नुसती अवाक होऊन पाहत असते त्याला. तिला आधी तर काय झालं हे समजलं नव्हतं, पण जेव्हा तो खट्याळ हसत ती शेव खात होता तेव्हा ती भानावर येते. हे सर्व काय होतं? ती आता लटक्या रागात पाहत म्हणते. ह्याला प्रेम म्हणतात, माझ्या जीवनाची हिरोईन. तोही आता त्याच खट्याळ हास्यात बोलतो. ती लगेच पाणी प्यायला लागते, कारण त्याचं बोलणं तिला लाजून लाजून चूर करत होतं आणि ते भाव त्याला दिसू नये यासाठी तिचे ते पाणी पिण्याचं नाटक. आता चालायचं, स्टेशनमध्ये काम आहे ना आपल्याला. ती विषय बदलत बोलते.
आप अगर चाहे तो हम आपके खातिर आज छुट्टी भी ले सकते हैं. तो वेगळ्याच अंदाजात. अच्छा, वैसे आपने बताया नहीं, हम आपके है कौन? तीही माधुरी दीक्षितच्या स्टाईलमध्ये त्याला विचारते. आता या प्रश्नाचं उत्तर देणं फार अवघड आहे बाबा, तो नाटकी करत. तसं ती त्याला एक भुवई उंचावत पाहते. अच्छा ठीक आहे, नका देऊ. छोटू, बिल आण रे. तीही आपल्या दोन्ही खांदे उडवत भाव खात बोलते. अरे लगेच बिल काय? थांब रे छोटू, माझ्यासाठी फर्स्ट क्लास कॉफी आण. त्याला तिचं असं दुर्लक्ष करणं जरा अवघड जातं, कारण मॅडम आता दुसरीकडे पाहत असतात, त्याला भावच देत नसते. आरू, आरू ऐक ना, तो हळूच बोलतो. ती मात्र एक हात टेबलवर ठेवून आपल्या गालावर त्याच हाताची बोटं टॅप करत एकदा पाहते. त्याला वाकडं दाखवून परत दुसरीकडे पाहायला लागते. तिची अशी रिॲक्शन त्याला भुरळ घालत होती. तो गोड हसतो आणि तिचा दुसरा हात आपल्या हातात घेतो. मला तुझ्याशी एका गंभीर विषयाबद्दल बोलायचं आहे. आरू, आरू, मी त्या रात्रीपासून तुझ्या प्रेमात पडलोय. पडलोय नाही, आपटलोय, तो बोलतो. त्या रात्री म्हणजे? ती आता जरा गंभीर होत त्याच्याकडे पाहायला लागते, पण तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. प्रथमेश कॉलिंग फ्लॅश होतं तसं तो तिला दाखवतो मोबाईल आणि तो आलोच डोळ्यांनी खुणावत बाहेर निघून जातो. नक्की यांना काय म्हणायचं आहे हा विचार करत ती नुकतीच छोटूने आणून दिलेली कॉफी प्यायला लागते. ऐक ना, प्रथमेशचा कॉल आला होता, तुला अर्जंट कॉल करायला सांगितलं आहे. तो 2च मिनिटात बाहेरून आत येत आपल्या खुर्चीवर बसत बोलतो. बरं आलेच मी, म्हणत तीही दादाला कॉल लावत बाहेर जाते. तिला माहीत होतं दादा काळजीत असेल. फोन दर तासाला करायचं असं आधीच ठरलं होतं आणि आता 2 तास झाले होते तिने कॉल लावला नव्हता, म्हणूनच त्याने सांगितलं असणार. हे काय? तो रिकामा झालेला कॉफीचा मग पाहत हसून म्हणतो. हिने माझीही कॉफी पिऊन टाकली वाटतं. असला कसला विचार करत होती आता ही? तो संभ्रमात पडतो आणि छोटूला एक कप कॉफी सांगून बिलही मागवतो. चला लवकर, आपलं काम आटपून घेऊयात. त्याने बिल पे केलंच होतं की ती धावतच टेबलजवळ आली, जणू तिच्या मागे कुत्री लागली असावीत. अगं हो, जरा दम खा. आणि काय म्हणाला प्रथमेश? त्याने आपलं पैशाचं पाकिट जीन्समध्ये ठेवत विचारलं आणि छोटूलाही नजरेनंच बिल घेऊन जायलाही सांगितलं. काही नाही, ते आज त्याला यायला जमणार नाही, तिने हळूच त्याला सांगितलं, जे त्याला ऑलरेडी माहीत होतं. नकळत आज ती एकटीच आहे तर तिला फिरायला घेऊन जाऊ काम संपताच, असा गोड विचार त्याच्या मनात आला. पण आधी त्यासाठी लवकरात लवकर काम संपवावं लागेल मिस्टर अर्जुन, त्याचं दुसरं मन त्याला म्हणालं. तसं त्यानेही टेबलवरची बुलेटची चावी घेत let's go म्हणत चलायला सांगितलं.
भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप सिंपल आणि साधी लव्ह स्टोरी आहे. यात जास्त आढेवेढे न घेता मी लिहिली आहे, ना कसला सस्पेन्स आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.